हॅलो, नमस्कार, welcome to ArthNiti. Thumbnail बघून लक्षात आला असेल काहीतरी नवीन इनिशिएटिव्ह आहे. आपण मागच्या काही वर्षांपासून तुम्ही बघत असाल सतत ArthNiti the institute of economics यामार्फत सतत काहीतरी अपडेट करत असतो. जनरली इकॉनॉमिक्समध्ये कन्सेप्च्युअल पार्ट वेगळा, फॅक्च्युअल डेटा वेगळा, करंटचा Approach वेगळा किंवा बजेट आणि सर्वे, इवन पॉलिटी अँगल, सगळे हे जे वेगवेगळे काय प्रकार आहेत ना, हे आपण मागच्या काही वर्षांपासून इकॉनॉमिक्सवर काम करून आयोगाला अपेक्षित असलेले एरिया तुमच्यासमोर आणलेले आहेत, राईट? आणि त्याचा बराच फायदा तुम्हाला झालेला आहे मागच्या एक्झाममध्ये आणि तुमची फीडबॅक लक्षात येतात त्याच्यावरून. आता पुढे अजून आपण थोडं अपडेट करतोय, म्हणजे मुलांनीच फक्त अभ्यास केला पाहिजे, मुलांनीच अपडेट केलं पाहिजे असं नाही आहे. आयोगाच्या पॅटर्ननुसार आयोग जसा प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन एक अँगल Approach समोर आणतो, तशा गोष्टी विचारात घेऊन मी स्वतः म्हणजे मार्गदर्शक करतो त्या विषयाचं किंवा शिक्षक म्हणून माझी ती नैतिक जबाबदारी बनते की मीही अपडेट झालो पाहिजे. तुम्ही ज्या विश्वासाने अर्थनीती प्लॅटफॉर्मला जॉईन होता, बॅच घेता, लेक्चर्स बघता, तर तोच विश्वास मला हा अजून तसाच ठेवायचा आहे आणि अजून तो वाढवायचा आहे. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक एक्झाम झाल्यानंतर, मग ती प्रीची असेल, मेन्सची असेल, राज्यसेवा असेल किंवा Combine असेल, कुठलीही एक्झाम ती झाल्यानंतर स्वतः मी 1-2 दिवस नाही 3 दिवस किमान तो पेपर घेऊन व्यवस्थित बसतो आणि त्याचं क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस करतो. मी गुणात्मक म्हणलं, संख्यात्मक नाही. संख्यात्मक करायला काय 1 मिनटं लागतो, 10 मिनटं लागतील, पटकन किती प्रश्न आले या टॉपिकवर, एक आला, दोन आला, असं आलं, तसं आलं, झालं क्लिअर. पण क्वालिटेटिव्ह म्हणजेच की आयोगाचा पॅटर्न नेमका आता अजून या पेपरमध्ये नवीन काय आलेला आहे आणि कुठल्या लेवलनी आयोग एखादा टॉपिक, एखादा कन्सेप्टचा भाग हा फिरून विचारतो की जो आपण अपडेट करणं अपेक्षित आहे आणि मुलांनाही ते सांगणं गरजेचं आहे. विद्यार्थी म्हणून तुमची एक मर्यादा पडते, तुम्हाला 7 विषय आहेत किंवा त्यापेक्षा जास्त असतील अजून सब पॉईंट केले तर तुम्ही एवढे सगळे अँगल विचारात घेऊन अभ्यास करणं हायली इम्पॉसिबल आहे आणि आपल्याला ते गरजेचं पण नाही आहे. म्हणजे त्यासाठीच तर मग मी मागच्या खूप वर्षांपासून फक्त इकॉनॉमिक्स एकच विषय घेऊन त्याच्या अजून कसं खोलात जाता येईल, डेप्थ वाढवता येईल आणि तुमचा वेळ वाचून इझिली सहज तुमच्यापर्यंत त्या गोष्टी ठेवता येईल. साहजिक आहे, याच्यामुळे तुमची एनर्जी, तुमचा वेळ हा वाचावा हा एकमेव उद्देश आहे. आणि आयोगाच्या काही गोष्टी आहेत त्या पटकन तुमच्यासमोर यावा, नाही तर होतं काय, 3-4 वर्ष आपण मेहनत करतो, अभ्यास करतो, अपयश येतं आणि मग कळतं की आयोग हा पॅटर्न विचारायला लागला. मग ह्याच्यासाठी 3-4 वर्ष, 5 वर्ष कशाला पणाला लावायचे, राईट? आणि स्टुडंट म्हणून तुमची काही मर्यादा आहे ती मान्यच आहे आम्हाला. आम्ही नाही म्हणू शकत की तुम्ही हे करा, एका लेवलपर्यंत तुम्ही खोलात जाऊ शकता, पण त्याच्या पलीकडं मग गेलात तर मेहनत खूप लागते, आउटपुट पण मिळतं, पण त्याला वेळ लागतो आणि तेवढा वेळ आपल्याकडे आहे का? त्यासाठीच अर्थशास्त्र सोपं करण्यासाठी आणि एक्झाम ओरिएंटेड अभ्यास त्याची दिशा कशी मिळावी यासाठी जास्तीत जास्त आउटपुट परीक्षेमध्ये तुम्हाला मिळावे यासाठी ArthNiti the institute of economics सतत प्रयत्न करते, अजून पुढेही करत राहील. त्याचाच हा पुढचा भाग. इंट्रोडक्शनमध्ये लक्षात आलं, मी काहीतरी नवीन घेऊन येतो, त्याच्यामागे खूप जास्त बेस आहे. उगाच काहीतरी घ्यायचं आणि सुरू करायचं असा प्रकार कधीच नसतो. राज्यसेवा असेल, Combine असेल, इकॉनॉमिक्स हा विषय.
Content तोच, Approach मात्र नवीन असेल. Content जो आत्तापर्यंत आयोगाने विचारलेला आहे त्याच्यात फार आयोग बदल करतो असं नाही. तुम्ही बघा, दरवर्षी सिलेबस बदलतो का? दरवर्षी टॉपिक्स बदलतात का? नाहीच आहे ना. मग बऱ्यापैकी काय होतं, 8 वर्षांनी 10 वर्षांनी आयोग चेंज करतो, पण मग आता एकदा बदलल्यानंतर त्याच्यामध्ये बदल होत नाही. त्यामुळे Content किंवा टॉपिक जो असेल तो तोच असतो. पण मग तरीही तसं असूनही आपल्याला प्रश्न का टॅकल होत नाहीत? कारण आयोगाचे Approach बदलतात, आयोगाचा दृष्टिकोन बदलतो, प्रश्न विचारण्याची पद्धत बदलते, एरिया थोडा वेगळा फिरून विचारला जातो, त्याच्यावर आपण काम करणं अपेक्षित आहे. ठीक आहे. सो ही सिरीज आहे. जस्ट आता आपण तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती सांगतो. एक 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 व्हिडिओ त्याच्यामध्ये येतील, काय असतील काय नाही पुढे माहिती तुम्हाला कळेलच. नेक्स्ट, आता इथं इकॉनॉमिक्समध्ये मार्क येत नाहीत यासाठी विद्यार्थी म्हणून आपण काय करतो, मला मार्क्स मिळवायचे आहेत, स्कोर वाढवायचा आहे, कशामध्ये? इकॉनॉमिक्समध्ये. तर काय, खूप जास्त वाचन करणे, रीडिंग केली असेल तर रिव्हिजन करणे. मग ह्याच्यासाठी काय करतो आपण, काही बुक्स कुठलेही घ्या तुम्ही, वाचलं, रीड केलं, रिव्हिजन केलं, पहिलं एखादं बुक असेल ठीक आहे, त्यातून Output मिळालं नाही असं वाटलं आपल्याला की तुम्ही लगेच दुसऱ्या बुकवर शिफ्ट होता, दुसरं घेतलं, तिसरं घेतलं, म्हणजे ही प्रोसेस थांबणारी आहे का? तुमचे मार्क्स वाढत नाहीत यासाठी तुम्ही काय करताय, बुक्स वाढवताय, Content मटेरियल वाढवताय, कुठल्या नोट्स घ्या, कुठले बुक्स घ्या, हे सतत वाढवत राहणार तुम्ही. कारण मागच्या वर्षी वाचल्यामुळे सर हे झालं, आता वाचून माझं अजून वाचतो अजून वाचतो असं करत करत बघायचं काय होतं पुढं. नाही तर मग दुसरा पर्याय काय शोधता तुम्ही, इकॉनॉमिक्समध्ये मार्क वाढवायचे सर, पुस्तकं 2-3 वाचून झालेत माझे, आता काय करता, नवीन यूट्यूब सेशन किंवा बॅच, हे पण एक बॅच बघितली किंवा यूट्यूबचं बघितलं, परत दुसरं, परत तिसरं, म्हणजे हे न थांबणारं आहे. एक्झॅक्टली आता बघा, हे असं जर बघितलं तर ही भरी मोठी लिस्ट आहे. म्हणजे तुम्हाला मी रेफरन्स बुक जर द्यायचे म्हणले तर हे सोडा, आता हे आपले इकॉनॉमिक्स गाईड अर्थनीतीच आहे, स्टेट बोर्ड आहे, NCERT आहे, YCMU आहे, त्याच्यातूनही प्रश्न येतील. दत्तसुंदरम, देसाई भालेराव, उमा कपिला, म्हणजे भरपूर आहे, असे एक 10-15 लिस्ट देऊ शकतो. हे थांबणार आहे का? आणि एवढं करून मग Output काय, आपल्याला काही इथं PhD करायची का, तज्ज्ञ व्हायचं का इकॉनॉमिक्समध्ये? लक्षात घ्या. सो याला सोल्युशन काय, इथं इकॉनॉमिक्समध्ये जर मार्क वाढवायचे असेल तर 2 अँगल आहेत. एक म्हणजे खूप जास्त Content, इन्फॉर्मेशन, डेटा, बुक्स याच्यावर फोकस करा, म्हणजे सतत हे वाढवा, कितीही वाचत बसा, नॉलेज खूप मिळेल, पण त्यातून Output काय? मग याला कुठंतरी थोडं तुम्हाला थांबवावं लागेल. हे कितीही बुक्स वाचून चालणार नाही. असं असलं असलं तर मग जेवढे जुने विद्यार्थी आहेत त्यांचं खूप जास्त वाचन असतं, याचा अर्थ लगेच पोस्ट मिळते का? कितीतरी विद्यार्थी आहेत की ज्यांचं नॉलेज खूप आहे, वाचन झालेलं आहे, 2 नाही 3 नाही 4 पुस्तक वाचून झालेलं आहे. तुम्ही बघा, त्यांना जर प्रश्न विचारला तर उत्तर लगेच देऊ शकतात, पण परीक्षेच्या बाहेर मग परीक्षेत काय प्रॉब्लेम येतो? सो एक्झॅक्टली इथंच काम करायचं आहे आपल्याला. फक्त इन्फॉर्मेशन, फक्त डेटा आणि कितीही बुक्स वाचून रिझल्ट जर येत असेल तर अशी महाराष्ट्रातील भरपूर विद्यार्थी आहेत की ज्यांनी खूप बुक वाचलेले आहेत, नॉलेज आहे, पण रिझल्ट येत नाही. ह्याचा अर्थ काय की आता मात्र कशावर काम करावं लागेल, अँगल, वेगवेगळे डिफरंट अँगल्स, डिफरंट अप्रोचेस.
म्हणजेच इथं ज्या सिरीजला नाव दिलंय तेच काय की आता तुम्हाला Content तोच ठेवायचा आहे. खूप वाचन झालंय, बस झालं आता, आता खूप सतत वाचन, अजून रीडिंग करून करून इरिटेट झालायत का तुम्ही? सॅच्युरेशन लेवल आली आहे का? खरं सांगायचं प्रामाणिकपणे, विशेषतः जुन्यांनी. आणि मग हे करून परत तुम्ही तेच जर करत असाल तर बदल काय करताय स्वतःमध्ये? त्यामुळे आता मात्र Content तोच आहे, फक्त काय बदलायचा आहे? Approach बदलायचा आहे. I will prove you. काही एक्झाम्पल आणलेत मी तुम्हाला क्वेश्चन, ठीक आहे. त्यामुळे आता हे तात्पुरतं थांबवा. कशावर फोकस करायचं आहे? वेगवेगळे Approach. एक्झाम्पलसहित सांगतो आता, इतके म्हणजे सगळं सांगितलं विथ प्रूफ. आता एकदमच नवीन असतील त्यांनी फक्त ऐका मी काय म्हणतो ते, आणि जुन्यांनी हे समजून घ्या की आपण कुठं चुकतोय, आणि नवीननी ह्या चुका करायच्या नाहीत. त्यामुळे दोघांसाठी पण आहे. जुन्या विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली, खूप वाचलंय, खूप प्री दिल्यात, खूप मेन्स दिल्या असतील, पण तरीही रिझल्ट का नाही येत? त्यांनी इथं हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला त्याचं उत्तर सापडेल. आणि नवीन विद्यार्थ्यांनी काय करायचं, ज्या आधीच्या विद्यार्थ्यांनी काही चुका केल्या असतील त्या तुम्ही करू नका. या इकडं शाश्वत विकास हा टॉपिक घेतलेला आहे मी. Content टॉपिक कुठला? शाश्वत विकास. बरं, हा नवीन काढला का मी? मागच्या किती वर्षांपासून आयोग याच्यावर प्रश्न विचारतो. बरं, सिलेबस पॅटर्न बदलला तरी टॉपिक तोच आहे जे परीक्षेला येतो आपल्याला, शाश्वत विकास टॉपिक. Content तोच, टॉपिक तोच. मग ह्याच्यामध्ये काय येतं? MDG. ह्याच्यामध्ये काय येतं? SDG. मग आता आपण बेसिक लेवलला सगळ्यांना काय माहिती असतं, किती MDG किती SDG? 8, 17. ठीक आहे, तेही झाले. 2000 साली MDG स्वीकारले, 2015पर्यंत पूर्ण करायचे होते, तो झाला MDGचा कालावधी. 2015 ते 2030 SDGचा कालावधी. सगळं माहिती क्लिअर आहे. आता इथून पुढे ही जी सिरीज आहे ना आपली, ह्याच्या पुढे जायचं आहे आपल्याला. मी नेहमी म्हणतो, आपण जिथं थांबतो म्हणजे विद्यार्थी म्हणून आपला अभ्यास जिथं थांबतो तिथून पुढे आयोग सुरू होतं. आणि आता इथून पुढं प्रचंड कॉम्पिटिशन वाढलं, त्यामुळे कंबाईनचे विद्यार्थी असू द्या किंवा राज्यसेवेचे विद्यार्थी असू द्यात, तुम्हाला इकॉनॉमिक्सवर काम करावंच लागेल तरच येणाऱ्या परीक्षेमध्ये रिझल्ट येईल, मार्क वाढतील. Otherwise average study, superficial study तुम्हाला मार्क देणार नाही, किंवा दिले तरी फार ॲव्हरेज मार्क देतील, ते नको आहे आपल्याला. सांगायचा उद्देश काय, शाश्वत विकास, शाश्वत विकासाला MDG SDG basic सगळं माहिती आहे. आता जर पुढे जाऊन आयोगाने काय ऑप्शन टाकले तर याचं उत्तर तुम्हाला येतं आहे का बघा. Content तोच आहे, MDG आणि SDG. बघा आता दारिद्र्य दूर करणे, दारिद्र्य निर्मूलन करणे हा जो घटक आहे हा MDGमध्ये आहे की SDGमध्ये का दोन्हीमध्ये पण आहे? 2 मिनिटासाठी पॉज आला का डोक्यामध्ये? एक्झॅक्टली Content तोच, Approach नवीन, काहीतरी प्रोसेसिंग करतोय आपण आता. नेक्स्ट, हे झालं एक. पुढं सेम हा तोच Content, तोच टॉपिक, MDG आणि SDG. याच्यामध्ये मला सांगा शिक्षण, एज्युकेशन याच्याबाबत काय उल्लेख केलेला आहे का? जसं की मी दारिद्र्याबद्दल सांगितलं आता, MDGमध्ये उल्लेख केला शिक्षणामध्ये, शिक्षणाबाबत काही SDGमध्ये उल्लेख केला आहे? एज्युकेशन हा घटक विचारात घेतला आहे का? तर यस, बरं घेतला आहे. तर आता अजून थोडं पुढे जायचं आहे आपल्याला. मग मला सांगा MDGमध्ये शिक्षणाबाबतीत काय आहे आणि SDGमध्ये काय, दोघातही सेम आहे का शिक्षण?
झालं कन्फ्युजन. मग एवढा अभ्यास करून काय फायदा? बरं, प्राथमिक शिक्षण आहे की माध्यमिक शिक्षण आहे? आणि प्राथमिक शिक्षण असेल तर मग ते कुठे आहे? MDGमध्ये आहे का SDGमध्ये? आणि मग माध्यमिक शिक्षण असेल तर ते कुठे आहे? बघा, मी जाणीवपूर्वक क्वेश्चन रेज करतोय. ह्याच गोष्टी तुम्ही वाचलेल्या आहेत ना, Content तोच आहे ना, मी काय नवीन आणला का शोधून? टॉपिक तोच आहे, पण प्रश्न पडला ना, 2 मिनिटासाठी कन्फ्यूज झालात ना. बरं, हे पण उत्तर इथं सांगू नका, आपण इथं रिलॅक्स निवांत लेक्चर बघतो यूट्यूबला. परीक्षेमध्ये मी नेहमी सांगतो, त्या एका तासाच्या प्रेशरमध्ये, 2 तासाच्या प्रेशरमध्ये, म्हणजे Combine असू द्या, राज्यसेवा असू द्यात, आपण इतके वर्ष केलेला अभ्यास, आपलं फेलर, घरच्यांचं प्रेशर, समाजाचं प्रेशर, ते घेऊन परीक्षा देत असतो. लक्षात घ्या, त्या पेपरमध्ये त्या वेळेमध्ये आता तुम्हाला तो प्रश्न विचारल्यावर तुम्ही उत्तर द्याल का? शिक्षण हे सगळ्यांना माहिती आहे, अरे पण प्राथमिक का माध्यमिक आहे? बरं, MDGमध्ये का SDGमध्ये होतंय का असं? येस ऑर नो? मला आवर्जून तुमचे फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. एक्झॅक्टली ह्याच गोष्टी मला तुमच्यासमोर आणायच्यात, जे की परीक्षेमध्ये होतात, जे आपल्याला इथं करायच्यात. या लेक्चर सिरीजमधून मला तुम्हाला हेच दाखवायचं आहे की आपण डेटा वाचतो, सगळं करतो, पण त्याच्यावर प्रोसेसिंग करत नाही, जी मी तुम्हाला इथून पुढे ही करायला डायरेक्शन देईल, कशा पद्धतीने तुम्ही रिव्हिजन केलं पाहिजे आणि तुम्ही केलेला अभ्यास परीक्षेत कसा रिफ्लेक्ट होतो किंवा होत नाही, ह्याच्यात कमतरता आपण शोधू. Output कशामुळे मिळत नाही याचं उत्तर तुम्हाला इथं मिळून जाईल, राईट? मग इथं तुम्हाला MDG SDG कळालं, माहिती असून फायदा झाला का? प्रश्न चुकला का नाही? प्राथमिक शिक्षण कुठे आहे आणि माध्यमिक शिक्षण कुठे आहे? का माध्यमिक शिक्षण नाहीच आहे? हा मोठा प्रश्न आहे ना. आणि इतके वर्ष अभ्यास करतोय ना, आपल्याला जर या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर स्वतःला प्रश्न विचारा. आणि आपण जर म्हणत असाल नाही सर मला यावेळेस पोस्ट काढायची, कशी पोस्ट काढणार? माहिती असूनही तुम्ही परफेक्ट उत्तर सांगू शकत नाहीत, म्हणजे आपल्याला आज एक लेवल अजून वाढवावी लागेल, याची जाणीव करून देणारी ही सिरीज आहे. आणि ही 2-3 वर्षानंतर जाणीव जर करायची असेल तर आयुष्यातले फार चांगले महत्त्वाचे वर्ष तुम्ही वाया घालवताय. चला अजून हे ते एक झालं. पुढे टॅक्स स्लॅब बघा. आता टॅक्स स्लॅबमध्ये तुम्ही कर प्रणाली टॉपिक करता, त्याच्यामध्ये मला सांगा इन्कम टॅक्सचे स्लॅब विचारले ना आयोगाने, मी आयोगाने विचारलेलाच एरिया म्हणतोय आणि आपण तो किती वर वर करतो. इन्कम टॅक्सचे स्लॅब 5%, किती 8%, 10%, 12, 15, 20, 25%, 30%, त्याचा जो जस्ट चार्ट आहे ना, तो चार्ट माहिती असणं अपेक्षित आहे. आणि जर नसेल माहीत तर मग आपण काय करतो, मग खूप डिटेलमध्ये नको ती इन्फॉर्मेशन. मी म्हणलं ना तुम्हाला रिसर्च करून काय फायदा आहे का? साधे साधे एरिया आपण त्याच्यावरच अजून प्रोसेसिंग केली नाही, Content तोच आहे, पण जर फिरून विचारला तर सगळ्यात कमी इन्कम टॅक्सचा स्लॅब किती आहे? 5%. सगळ्यात जास्त किती आहे? 35% का 40% का 25% का 28%? झालं कन्फ्युजन. आणि आयोगाचे सेम असेच ऑप्शन असणार आहेत कन्फ्युजिंग. तुम्ही बघा PYQ, मग तुम्हाला लक्षात येतील. आपल्याला असं वाटतं सर मी तिथं ऑप्शनमध्ये बघून सांगतो, नाही सांगू शकत. आयोगाचे क्लोज ऑप्शन असतात. आता काय करणार तुम्ही? मग तुम्ही प्रोसेसिंग केली का याच्यावर? नवीन अँगलनी बघितले का काही? बरं, हे झालं इन्कम टॅक्सचं. चला ह्याच्यासोबतच मी जर आता GST घेतला तर आता सांगा GSTचे स्लॅब.
5% काय, 10%, 12, 8%, 18%, सगळं झालं का मिक्स? सो एक्झॅक्टली हा Approach डेव्हलप करायचा आहे. डिमांड ऑफ the exam हीच आहे. एक्झॅक्टली आयोग याच कन्फ्युजनचा फायदा घेतो. तुम्हाला किती जणांना मला सांगा, अभ्यास करूनही परीक्षेमध्ये कन्फ्युजन होतं. 4पैकी 2 ऑप्शन एलिमिनेट होतात, 2 होत नाहीत आणि त्या 2मध्ये कन्फ्युजन होतं आणि मग उत्तर चुकतं. मग याच्यासाठी आपण इतके वर्ष मेहनत करतोय का? ह्याच्यासाठी अभ्यास करतोय का? हेच लक्षात घ्या. I opening, डोळे उघडणं म्हणतात ना, तर तो हा कार्यक्रम चालला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जुन्यांनी सांगतो मी तुम्हाला, नव्यांनी तर फ्रेश स्टार्ट करा मस्त. तुम्हाला एवढ्या लवकर चांगलं गायडन्स भेटायला लागलं आहे. इकॉनॉमिक्स भरपूर वाचला सर मी, 2 वर्ष झालं पण मला हे कळालंच नाही, 2 वर्ष गेले ना वाया. आणि हे जास्तीत जास्त व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. तुमचे जे काही फ्रेंड सर्कल आहे, मित्र मैत्रिणी कोणी असू द्यात, त्यांना हे का शेअर करायचं सांगायचं, येणारी परीक्षा अजूनही वेळ आहे, स्वतःत बदल करा. नाही तर ट्रॅडिशनल पद्धतीनं चालू द्या तुमचं वाचन. सर अभ्यास करतो इकॉनॉमिक्सचा, मार्कच येत नाहीत, का नाही येत त्याचं उत्तर इथं मिळतं. त्यामुळे लाईकही करा, तुमचे फीडबॅक मेन्शन करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काय होतं, आपण नको त्या कंटेंटला, रील्सला फार लवकर शेअर करतो, बरोबर, लाईक करतो, पण हे जे आहे ना, हे एन्करेज करतं आम्हाला. त्यामुळे तुमची इथलची कमेंट असेल, तुमचं लाईक असेल, तुमचं शेअर असेल, हे आवर्जून एकदा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीनं इथून पुढे आता सिरीज जी होती आहे ती exam oriented, demand of the exam हा जो प्रकार आहे ना, हा आपल्याला सगळ्यांना आता बाहेर दाखवायचा आहे, कशा पद्धतीनं आपण काम करू शकतो इकॉनॉमिक्सवर. ठीक आहे, इन्कम टॅक्स आणि GST झालं कन्फ्युजन. तुम्ही म्हणता सर एकाही प्रश्नात तुम्ही उत्तर देत नाही, देणार नाही. ह्याच सिरीजचा उद्देश कळू द्या तुम्हाला. आपण केलेला अभ्यास जर प्रश्न स्वरूपात विचारला तर किती कन्फ्युजन आहे अजून, येऊ द्या ना कन्फ्युजन बाहेर येऊ द्यात. ह्या सगळ्यांचं सोल्युशन सांगणार आहे सेपरेटली, प्रत्येकावर एक एक लेक्चर घेऊन येणार आहे मी आणि मग तिथं आपण सॉल्व्ह करू. ठीक आहे, त्यामुळे इथं मी प्रश्न घेतोय आणि उत्तर देतोय ही अपेक्षा नाही आहे मला. ओव्हरऑल माझा पर्पज समजून घ्या ही सिरीज सुरू करण्यामागे. GST झालं, इन्कम टॅक्स झालं, स्लॅबमध्ये कन्फ्युजन आहे, फार साधा सिम्पल. नेक्स्ट योजना, चला गव्हर्नमेंट स्कीम, राज्यसेवा असेल, Combine असेल, डेफिनेटली गव्हर्नमेंट स्कीमवर प्रश्न असतो. कधी कधी तर 2-2 3-3 प्रश्न विचारले जातात, मग आपण अभ्यास पण करतो. बरं, मी फार अवघड कुठल्या योजना नको की ज्या सर रेअर आहेत, कुठंतरी मोठा सोर्स वाचावा लागतो असं नाही. मी आपल्या कॉमन योजना ज्या ऐकण्यातल्या असतात, वाचण्यातल्या असतात, अशा योजनाबद्दल विचारतो. सागरमाला योजना ऐकलेलं आहे, भारतमाला योजना, पर्वतमाला योजना. यस, सागरमाला, भारतमाला, पर्वतमाला वाचलेलं ऐकलेलं आहे सर. हां, तर मग आता स्पेसिफिकली उत्तर द्या बरं, सागरमाला कशासाठी आहे, भारतमाला कशासाठी आहे आणि पर्वतमाला, भारतमाला, पर्वतमाला, सागरमाला, नावच ऐकून कन्फ्युजन झालं. हेच पेपरमध्ये तर काय असेल विचार करा. परत तेच सांगतोय, तुम्ही कधीही इथून अभ्यास करताना ना ते 2 तास पेपरचे, तो 1 तास पेपरचा आठवून अभ्यास करायचा. त्या प्रेशरमध्ये ह्या गोष्टी कन्फ्यूज होत आहेत, तर मग परफेक्शन कुठल्या लेवलचं पाहिजे आपल्याला, त्याच्यासाठी ही सिरीज आहे. Content तोच, Approach बदला, वेगवेगळे. ह्याच टॉपिकला, ह्याच कंटेंटला मी अशा अँगलनी बघितलंच नव्हतं कधी की शिक्षण, सर MDGमध्ये शिक्षण आहे, SDGमध्ये पण शिक्षण आहे, पण प्राथमिक शिक्षण कुठं आहे? Content तोच, Approach नवीन.
सर इन्कम टॅक्सही माहिती मला, GST पण माहिती, दोघांचे स्लॅब माहितीत, पण आता दोघांच्या स्लॅबमध्ये मिक्स व्हायला लागलं मला. 8, 18, 12, 28, 25, 30 सगळंच मिक्स झालं. मग ह्याचे स्लॅब वेगळे, ह्याचे स्लॅब वेगळे, Content टॉपिक तोच आहे, Approach नवीन, प्रोसेस करून द्यायचं आहे. सेम योजना पण सर वाचल्यात, पण कधी ह्या अँगलनी योजनांकडे बघितलं नाही मी. अजून सांगतो, बऱ्याच अशा योजना आहेत जसं की ॲग्रिकल्चर बाबतीत. मग ॲग्रिकल्चरमध्ये एखादी योजना सुरू केली तर आपल्याला माहिती ती शेतकऱ्यांसाठी आहे, पण शेतकऱ्यामध्ये पण कुठल्या लघु सीमांत शेतकरी कोणासाठी? बरं, त्याच्यानंतर एक ग्रामीण भागामध्ये काही गोष्टी सुरू केल्या जातात, पण ग्रामीण भागामध्ये पण BPLसाठी स्कीम असतात का SC ST कॅटेगरीसाठी स्कीम असतात? बरं, स्टार्टअप आणि स्टँडअप या स्कीमचं नाव ऐकलं, आता ह्या दोघातला फरक सांगा बरं. स्टार्टअप स्कीम आणि स्टँडअप स्कीम बेसिक डिफरन्स काय? आणि जर माहीत नसेल, विचार करा किती भयानक अवस्था आहे आपली. आणि ही कधी समोर येते? जेव्हा आयोगाने त्याच्यावर प्रश्न विचारला तेव्हा आपल्याला कळतं की नाही सर जरा थोडा अभ्यास कमी पडला. मग हेच आत्ता सांगतोय ना मी, पटतंय का? हे जे प्रश्न आत्ता जाणीवपूर्वक उपस्थित केलेत, कन्फ्यूज होतंय का? आणि जर होत असेल तर आत्ता जाग आली का? बरं झालं आत्ताच कळालं. आणि आता या लेक्चरनंतर फक्त तुम्ही रिव्हिजन आणि रीडिंग करा बरं. तुम्हाला नाही हे लेक्चर आठवलं तुम्हाला म्हणा यस यस सरने हे सांगितलं होतं, आयोग असं विचारू शकतं, आयोग हे कन्फ्यूज करतं. आणि मी प्रत्येक वेळेला ना तुम्हाला लिटरली PYQचा बेस देईल, म्हणजे मी सांगतो म्हणून नका फॉलो करू, आयोगाचे प्रश्न दाखवून देईल तुम्हाला. नेक्स्ट, आत्ता जस्ट रिसेंटली आधारभूत वर्षावर प्रश्न आहेत. आधारभूत वर्ष CSOचं राष्ट्रीय उत्पन्न मोजमापासाठी. मग सांगा बरं आधारभूत वर्षामध्ये पहिलं आधारभूत वर्ष 1948-49 आहे की 50-51 आहे की 47-48 आहे? बरं, दुसरं आधारभूत वर्ष 60-61 आहे, बरं 70-71, 80-81. त्याच्यानंतरचं आधारभूत वर्षामध्ये 91-92, 92-93, 93-94 कुठलं बरोबर आहे? माहिती आहे सर, चार्ट पण बघितला आहे, पाठ झाला आहे, चार्ट आहे ना आपल्या इकॉनॉमिक्स गाईड बुकमध्ये. मग तो चार्ट असूनही काय फायदा झाला? परत तोच मुद्दा येतो. तर मग आपण त्या अँगलनी बघितले का कधी की आयोग काय कन्फ्यूज करू शकतं? एक्झॅक्टली वर्ष जिथं माहिती पाहिजे का? हेच हेच हे अवेअरनेस क्रिएट करायचं आहे मला. माहिती सगळं आहे, वाचण्यातलं सगळं आहे. परीक्षेत पण असंच होतं का? प्रश्न ओळखीचे वाटतात, सर पेपर सोपा होता ना, फर्स्ट आन्सर की आल्यावर कळतं पेपर सोपा होता का अवघड होता. आणि मग सगळेच ओळखीचे असून मग स्कोअर का नाही आला? कारण आपण वाचलंय सगळं पण प्रोसेस केली नाही आहे, नवीन अँगल ओपन केलेलं नाही आहेत, डिमांड ऑफ the exam समजून घेतलेली नाही आहे. या गोष्टी आपल्याला इथं करायच्या. ॲग्रिकल्चर बाबतीत अजून काही योजना सांगतो तुम्हाला की त्या योजनामध्ये मेन फोकस कडधान्य आहे की तृणधान्य आहे की अजून काही आहे. बघा, कडधान्य, तृणधान्य, तेलबिया, अजून काही, हेच आयोगाचे ऑप्शन असणार आहेत. आणि मग अरे मी लक्षच नाही केलं, विचारच नाही केला की ही स्पेसिफिकली कडधान्यासाठी आहे का तृणधान्य आहे का तेलबिया आहे. आणि हेच कन्फ्युजन तुम्हाला लिटरली लक्षात घ्या, ज्यांनी परफेक्ट अभ्यास केला आहे चांगला, तो मार्क घेऊन पुढे जाणार आहे आणि तुम्ही कन्फ्युजनमध्येच बसा तिथं.
भरपूर आहेत, म्हणजे आता असे एक्झाम्पल खूप सांगण्यासारखे आहेत, पण इथंपर्यंत बस करू आपण. एक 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 सिरीज घेऊन तुम्हाला हे पुढे सांगेल. सो अशा पद्धतीनं हा उद्देश आहे माझा. आणि इकॉनॉमिक्स गाईड हे जे बुक आहे ह्याच्यामध्ये याच पद्धतीनं Content दिलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी इकॉनॉमिक्स गाईडमध्ये एक्झाम ओरिएंटेड दिलेल्या आहेत. त्याचं structure, table, chart, flow chart बघा ना आवर्जून, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी, आणि आधीच्या विद्यार्थ्यांना आवर्जून विचारा ह्याचं आउटपुट कसं येते. मागच्या सलग 10 एक्झाममध्ये इकॉनॉमिक्स गाईडचं रिफ्लेक्शन आहे, याच्यातील प्रश्न तुम्हाला दिसतील, फायदा होईल आवर्जून, हे बघा. आणि बस तोच इकॉनॉमिक्स गाईडचा Content तोच, पण काय Approach नवीन. ही सिरीज कशी वाटली आणि हा सगळा आत्ता मी जो सांगितलेला पार्ट आवडला का नक्की फीडबॅक मेन्शन करा, व्हिडिओला लाईक करा. आणि ह्या सगळ्या गोष्टीबाबत अजून तुमचे काही काय म्हणतो त्याला डिमांड असेल किंवा टॉपिकची असेल तर तेही मेन्शन करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत ही सिरीज पोहोचवा, कारण ह्या छोट्याच आत्ताच्या मी सांगितलेल्या पार्टवरून लक्षात येतं अभ्यासातल्या चुका आणि त्याच मला तुमच्यासमोर आणायच्यात. काय होतं, आपण कधीच सेल्फ इव्हॅल्युएशन करत नाही, फक्त अभ्यास करत जातो. मी म्हणून तुम्हाला हा सुरुवातीचा पार्ट काय चुकतं तुमचं तर हे इथं सतत काय करणे, तुम्हाला वाटतं की मला इकॉनॉमिक्समध्ये मार्क्स वाढवायचे तर काय करायचे, इन्फॉर्मेशन, डेटा, बुक्स खूप जास्त वाढवायचे, एक नाही दोन पुस्तक, दोन नाही तीन पुस्तकं, आता ते बस झालं, खूप रिडिंग झाली, आता काय करायचं, हे नवीन नवीन अँगल Approach जे मी आता तुम्हाला सांगितलं ते असेच पूर्ण कन्सेप्ट पण असतील, फॅक्ट्स पण असतील, याच्यामध्ये योजना पण असेल, इवन पॉलिटी अँगल पण. आता तुम्हाला साधा प्रश्न विचारतो, पॉलिटीमध्ये आपण वित्त आयोग ह्याचा अभ्यास करतो, मग वित्त आयोगाच्या बाबतीतही आर्टिकल किती आहे किंवा अध्यक्ष कुठले आहेत ती प्रोसेसिंग करणार आहोत. त्याच्यानंतर अर्थसंकल्प, धनविधेयक याला म्हणतो आपण बजेट, मग ते कुठल्या आर्टिकलनी मांडलं जातं, 112 की 110 की 202? मग तुम्हाला सर हो हो माहिती होतं, पण तुम्ही ऑप्शन फारच क्लोज टाकले. बरं, त्याच्यानंतर GST घटनादुरुस्ती, बरं 101वी आहे की 121वी आहे का 122वी आहे का काय अजून, म्हणजे मग घटनादुरुस्ती विधेयक किती आहे आणि घटनादुरुस्ती कायदा किती आहे, प्रोसेसिंग व्हायला लागली का, 2 मिनिटासाठी डोकं हँग होतंय का हे प्रश्न बघून. आणि असेच क्वालिटी क्वेश्चन म्हणा किंवा असाच क्वालिटी Content हा आपण इथं या सिरीजमध्ये घेणार आहोत, की जेणेकरून ज्याला म्हणतो आपण जमीन भुसभुशीत होणे किंवा ब्रेन स्टॉर्मिंग होणे होतंय का तसं, हे इथंच झालं पाहिजे. कारण ह्या सगळ्या गोष्टी पुस्तकात आहेत, आपण त्या अँगलनी कधी बघितल्या नाहीत की खरंच अशी तुलना होऊ शकते का, की खरंच GSTचं घटनादुरुस्ती विधेयक किती आहे आणि घटनादुरुस्ती कायदा किती आहे, ह्याच्यात आयोग कन्फ्यूज करू शकतं ना तुम्हाला. आणि आयोगाचे वाक्य बघा तुम्ही, PYQ तुम्हाला दाखवतो मी, एक छोटा त्याच्यात चेंज केलेला असतो. राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना 1948 साली करण्यात आली, दुसरं वाक्य लगेच तिसरं वाक्य असं करत करत आणि त्या स्पीडमध्ये आपल्याला लक्षात येत नाही राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना 1948 आहे की 49 आहे. छोटा बेसिक फरक आयोग करतो. MDG आणि SDGमध्ये पण तसंच आहे, खूप गोष्टी आहेत तुम्हाला. बालमृत्यू दर आहे का अर्भक मृत्यू दर आहे की माता मृत्यू दर आहे, परत HDI, IHDI, GDI त्याचे निकष, त्याच्यात पण भरपूर गोष्टी आहेत. विचार करा, एवढं जर सगळं तुम्हाला इथंच आत्ताच प्रोसेस करून मिळत असेल तर मग तुम्ही ज्यावेळेला रिव्हिजन कराल तेव्हा तुमच्यात काय क्लिअरिटी असेल आणि त्या क्लिअरिटीमुळे तुम्हाला काय परफेक्शन आलं असेल. परफेक्शन जर चांगलं असेल वाचनात, रिव्हिजन असेल तर परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही आणि ॲक्युरसी वाढेल. ॲक्युरसी वाढला की स्कोर वाढतो, स्कोर वाढला की रिझल्ट येतो. एक्झॅक्टली तोच उद्देश आहे. आलं लक्षात? So this is all about our series. या गोष्टी ज्या आपण त्याच्यावर काम करतो, एवढे सगळे पुस्तकं वाचण्यापेक्षा काय गरजेचं आहे बघा. त्यामुळे Content तोच, Approach नवीन. परत एकदा आवर्जून विचारेल की कशी वाटली कन्सेप्ट आणि जास्तीत जास्त तुमचे फीडबॅक मेन्शन करा, लाईक करा, विद्यार्थ्यांना शेअर करा. अशाच पद्धतीनं याच्यात इनोव्हेशन अजून काय काय करता येईल त्याही पद्धतीने तुम्हाला मी ते सांगेल. आणि बऱ्यापैकी कन्सेप्टचा पार्ट, फॅक्ट्सचा पण, पॉलिटी अँगल पण, करंट अँगल पण सगळे आपण घ्यायचा प्रयत्न करू, जेणेकरून येणाऱ्या आत्ता राज्यसेवेच्याही एक्झामसाठी आणि कंबाईनच्या एक्झामसाठी तुम्हाला हे कामाला येईल. सो भेटूया याच लेक्चर सिरीजच्या पुढच्या पार्टमध्ये एक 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 छोटी छोटी कन्सेप्ट घेऊन. फार मोठा लेंदी व्हिडिओ नसणार आहे, थोडाच असेल, एक 10-15 मिनटं किंवा काय आपण ती रेंज ठरवून घेऊ, बस तेवढ्यातच तुम्हाला ते इनपुट द्यायचे, Approach द्यायचा, चेंज करा स्वतःमध्ये, अपडेट करा आणि स्वतः परत बदल करून ते रिडिंग स्टार्ट करा. एवढाच उद्देश याच्यामध्ये. ठीक आहे, सुरू करू पुढच्या याच्यामध्ये. So thank you so much. आत्तापर्यंत जो तुम्ही सपोर्ट दिला आहे, प्रतिसाद दिलेला आहे, त्याच पद्धतीने इथून पुढेही राहील. नवीन नवीन तुमच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या परीक्षेसाठी नक्की देऊ, कारण कट ऑफ वाढत चालला आहे, तसे आपले मार्कही वाढले पाहिजे आणि अभ्यासही वाढला पाहिजे, पण तो एक्झाम ओरिएंटेड झाला पाहिजे. उगाच कितीही रीड करून अर्थ नाही. काय बदललं पाहिजे? डायरेक्शन आणि Approach बदलला पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न करतो. चलो, so thank you so much. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.